तुमच्याजवळ जे काही असेल, भलेही ते थोडेसे असेल, तरीही त्यातूनच सुरुवात करायला शिका. उगाचच माझ्याकडे काही नाही अशी कारणे कुणालाही देत बसू नका. प्रत्येक समस्येवर पर्याय हा असतोच, फक्त तो आपल्याला शोधता आला पाहिजे. मनापासून शोधला तर तो मिळतोही, पण त्यासाठी थोडासा संयम आणि वेळही द्यावा लागतोच. एखाद्या व्यक्तीच्या जर आपण जास्त आहारी गेलो तर त्या व्यक्तीला आपली काहीच किंमत राहत नाही. गेलेल्या भूतकाळात कधीच जास्त अडकू नका आणि भविष्याच्या स्वप्नांमध्ये जास्त रंगू नका. जर तुम्हाला हवं तसं जगायचं असेल तर वर्तमानातच जगायला शिका, कारण फक्त वर्तमानच आपल्या हातात असतो. मैत्री अशी करा की ती दिसली नाही तरी चालेल, पण जेव्हा मित्राला गरज असेल तेव्हा त्याची जाणीव मात्र झाली पाहिजे. कोणालाही आपल्याबरोबर बोलण्यासाठी जबरदस्ती कधीच करू नका. ज्यांना तुमच्याबरोबर बोलायचं असतं ते तुमच्या परिस्थितीचा कधीच विचार करत नाहीत, ते बोलायला येतातच. आणि ज्यांना तुमच्याबरोबर बोलायचं नसतं ते मात्र अनेक कारणे पुढे करत असतात. एकमेकांची ओळख होण्याअगोदर सगळेच आपल्यासाठी अनोळखी असतात. एकमेकांची मनं जुळली की सुंदर नाती तयार होतात आणि ज्यांना नाती आणि मनं सांभाळता येतात त्या व्यक्तीला हरण्याची भीतीच नसते. आयुष्यात संपत्ती कमी मिळाली तरी चालेल, पण जीवाभावाची माणसं एवढी जोडा की कोणालाच त्याची किंमत कधी करता येणार नाही. नशिबापुढे कधीच हतबल व्हायचं नसतं, फक्त प्रयत्न करत राहायचं असतं. शेवटी प्रयत्नाने जे नशिबातही नसतं ते कधी कधी प्रत्यक्षात आपल्याला मिळत असतं. फक्त प्रयत्न महत्त्वाचे असतात. नाती तेच खरी असतात जी एकमेकांशी भांडतात, एकमेकांवर रुसतात व एकमेकांवरती रागावतात, पण एकमेकांची साथ कधीच सोडत नाहीत. तुम्ही घरातील जर एक जबाबदार व्यक्ती असाल तर तुम्ही कुटुंबासाठी दिशादर्शक बना. जर तुम्ही दिशाहीन झाला तर तुमच्यामुळे तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्तीही भरकटले जातात. आयुष्य म्हणजे प्रत्येकाने पाहिलेले एक सुंदर स्वप्न असतं. आयुष्य जगताना कोणी मनासारखं जगतं तर कोणी मनाविरुद्ध जगतं, पण प्रत्येक परिस्थितीत जगणं हे भागच असतं. नात्याची गरज फक्त आणि फक्त आपल्यालाच आहे, समोरच्याला त्याची गरजच नाही असे जेव्हा मनाला वाटेल तेव्हा त्या नात्याला फुलस्टॉप दिलेलाच बरा ठरतो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.